आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
आज जळगाव शहरात एक अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळाले. देशातील निर्दोष नागरिकांवर झालेल्या अमानुष हल्ल्याच्या विरोधात जळगावकरांनी एकत्र येत हजारोंच्या संख्येने मूक मोर्चा काढला. काश्मीरमधील पहलगाम येथे सत्तावीस हिंदू पर्यटकांची नृशंस हत्या पाक प्रेरित आतंकवाद्यांनी केल्याच्या निषेधार्थ जळगावमधील शंभरपेक्षा अधिक सामाजिक संस्था, विद्यार्थी, डॉक्टर, व्यापारी व नागरिकांनी मिळून एक विशाल मूक मोर्चा काढला. हा मोर्चा शिवतीर्थ मैदानापासून चित्रा चौक, पोस्ट ऑफिस मार्गे स्वातंत्र्य चौकापर्यंत शांततेत मार्गक्रमण करत गेला. शांततेच्या माध्यमातून व्यक्त झालेला हा रोष जणू सर्वांच्या मनात पेटलेली देशभक्तीची ज्वाला होती. या काळात शहरातील अनेक दुकानदारांनी स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने बंद ठेवून या आंदोलनास पाठिंबा दिला. नागरिक मंच, रोटरी क्लब, युवक संघटना, शिक्षण संस्था आणि अनेक नागरिकांनी ठामपणे पाकिस्तान प्रेरित दहशतवादाचा निषेध केला. मूक मोर्चाच्या माध्यमातून पहलगाममधील बळी गेलेल्या निरपराध भारतीय नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि दहशतवाद्यांना ठाम विरोध व्यक्त करण्यात आला. जळगावने दाखवलेली ही एकजूट केवळ एक निषेध नव्हे, तर देशाच्या सुरक्षिततेसाठी सामान्य माणसांचेही योगदान किती महत्त्वाचे आहे हे सिद्ध करणारा संदेश होता.
पण तुम्ही सगळे या मोर्चात अत्यंत उत्स्फूर्ततेनं, स्वयंप्रेरणेने आलेला आहात. त्यामुळे आयोजक म्हणून सगळ्यात पहिले आमचा तुम्हाला सलाम. मोर्चाची भूमिका मांडायलाच पाहिजे, कारण आपला मूक मोर्चा होता. मूक मोर्चाचं कारणच असं होतं की जे घडलंय त्याच्याविषयीचे कुठलेच शब्द आपल्या बाबतीत नव्हते, म्हणून आपण सगळ्यांनी फक्त संघटितपणे जळगाव शहरात हा निघालेला मोर्चा जो आहे तो आजचा एक माइलस्टोन आहे की लोक शांततेनं वेगवेगळ्या समाजाच्या व्यवहारातले, व्यवसायातले, महिला सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, आमच्या मेडिकल क्षेत्रातल्या भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. हे सगळं चित्र जे आहे ना ते आपल्या जळगावमध्ये आपण संघटन शक्ती निर्माण करू शकतो भारतीय म्हणून, त्याच्यासाठी हा मूक मोर्चा आहे. खरं म्हणजे घोषणा देत मोर्चा काढला असताना.
ठळक बातमी, विचार नवीन.